तिकडे सोलापुरात बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांचं आंदोलन सुरू आहे. 40,000 क्विंटल कांदा लिलावानंतर सुद्धा पडूनच आहे. बाजार समिती 2 दिवस बंद राहणार आहे. या संपामुळे 20 कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झालेली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला 3000 ते 3500 इतका भाव मिळतोय आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका सहन करावा लागतोय. दरम्यान या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी, पाहुयात.
केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती जे वक्तव्य केलं होतं त्या संदर्भात सोलापूर माथाडी कामगारांनी जे आहे ते काम बंदचा इशारा दिला होता आणि त्याचे जे प्रतिसाद आहेत, त्याचे जे पडसाद आहेत ते सोलापूर मार्केट यार्डमध्ये दिसून येत आहेत. साधारणतः 7 कोटी 73 लाख रुपयाचा जो काही कांदा आहे तो कांदा सोलापूर मार्केट यार्डमध्ये जो आहे तो पडून आहे, ठप्प आहे. शुक्रवारी या सर्व कांद्याचा लिलाव झाला. गुरुवारपासून हे आंदोलन सुरू आहे. शुक्रवारी या कांद्याचा लिलाव झाला, परंतु माथाडी कामगारांनी जे आहे ते कांदा गाडीमध्ये लोड करण्यास, भरण्यास नकार दिला. त्यामुळे शनिवारी आजचा जो लिलाव आहे तो अद्यापही झाला नाही. त्याचं कारण देखील असं आहे, कारण 40,000 क्विंटल जो कांदा आहे तो सध्या सोलापूर मार्केट यार्डमध्ये जे आहे ते साठवून ठेवलेला आहे सोलापूर मार्केट यार्डमध्ये आणि याची किंमत जर लावायची झाली तर साधारणतः 7 कोटी 73 लाख रुपये इतक्या रुपयाचा जो कांदा आहे तो सोलापूर मार्केट यार्डमध्ये जो आहे तो जसाचा तसा पडून आहे आणि या कारणामुळे आजचा जो शनिवारचा जो कांद्याचा जो लिलाव आहे तो ठप्प झालेला आहे आणि उद्या रविवारी सुट्टी असल्यामुळे कदाचित सोमवारी हा कांद्याचा जो लिलाव होईल याची शक्यता वर्तवली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.